नमस्कार, मी ChhayaJoshi तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आजची कथा आहे वांझोटी. लेखक आहेत प्रभाकर पटवर्धन. सादरीकरण ChhayaJoshi. या कथेतील पात्र व कथा काल्पनिक आहे. साम्य आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर चला सुरू करूया. रामनगर येथील प्रसूतिगृह चार मजली होते. रात्रीचे दोन वाजले होते. कॉरिडॉरमधून एक नर्स भरभर चालत होती. चालता चालता ती एक खोलीमध्ये शिरली. ही खोली दिवसा त्या बाईने अगोदरच हेरून ठेवली होती. चार दिवसाची बाळंतीण तिथे गाढ झोपली होती. तिचे बाळ पाळण्यात झोपले होते. सर्व गाढ झोपले होते. रिसेप्शनिस्ट, गुरखा सर्व पेंगत होते. नर्सने बाळाला हातात घेतलं आणि ती कॉरिडॉरमध्ये आली आणि इकडे तिकडे पाहात तिने चटकन कॉरिडॉर ओलांडला व ती लिफ्टमध्ये शिरली. तळमजल्यावरही गुरखा पेंगत होता. बाळाला घेऊन ती हॉस्पिटल बाहेर पडली. जरी कुणी अर्धवट झोपेत किंवा जागृत अवस्थेत तिला पाहिले असते तर कोणीतरी नर्स आहे हे समजून तिकडे दुर्लक्ष केले असते. म्हणूनच तिने नर्सचा पोशाख घेतला होता. हॉस्पिटल बाहेर पडल्यावर ती तेथील एका झाडाखाली आली. झाडाच्या सावलीत एक तीस वर्षाची बाई उभी होती. काहीही न बोलता तिने चार दिवसांचे बाळ तिच्या हवाली केलं. त्या बाईने दिलेले पाच हजार रुपये तिने मुकाट्याने घेतले आणि काहीही न बोलता ती निघून गेली. जवळ जवळजवळ एक टॅक्सी उभी होती. बाळ घेऊन ती बाई टॅक्सीत बसली. टॅक्सी जवळच असलेल्या एका गावाच्या दिशेने गेली. टॅक्सीतून जाताना त्या बाईला सर्व भूतकाळ आठवू लागला. सात वर्षापूर्वी तिचे लग्न झाले होते. त्यापूर्वी त्यावेळी नुकतीच बी कॉम झाली होती. दिसायलाही ती बऱ्यापैकी देखणी होती. तिला पहिल्यांदाच दाखवलेली आणि लगेच पसंतही पडली. तिचे सासर बऱ्यापैकी श्रीमंत होते. नवरा सरकारी ऑफिसमध्ये वरच्या पोस्टला होता. स्वतःचा बंगला होता. प्रेमळ सासू सासरे, भरभरून प्रेम करणारा नवरा, स्त्रीला आणखीन काय हवे असते? तिला केव्हा केव्हा आपले शिक्षण फुकट चालले आहे असे वाटत होते. एके एकदा दोनदा मी कुठे नोकरी करू का असे तिने विचारून पाहिले. त्याला विशेष असा कुणी कुणीही अनुकूल प्रतिसाद दिला नाही. नंतर तीही ही गोष्ट विसरून गेली. असे सर्व काही गोड गोड छान चाललेले असताना एक वर्ष केव्हा निघून गेले हे कळलेच नाही. एक दिवस सासूने तिला विचारले की अजून तुला दिवस कसे राहिले नाहीत? ते कंट्रोल बिंट्रोल करता की काय तुम्ही? आता पुरे करा. पहिले मूल लवकर झाले म्हणजे सर्व दृष्टींनी बरे असते. त्यावर तिने फक्त हसून होय आई असे म्हटले. रात्री नवरा खोलीत आल्यावर तिने त्याला त्याच्या आईने काय म्हटले ते सांगितले. त्यावर नवऱ्याने हेच मजा करण्याचे दिवस आहेत, नंतर चूल मूल रांधी वाढा उष्टी काढा हेच म्हणत तिचे बोलणे उरकू उडवून टाकले.
तसेच आणखी एक वर्ष गेले. आता मात्र सासूने दोघांनाही सुनावले. दोघांनाही आता आपल्याला मूल झाले पाहिजे असे मनापासून वाटू लागले. अशीच वर्षामागून वर्ष चालली होती. नियंत्रण वगैरे केव्हाच थांबवले होते. सासूची, शेजाऱ्यांची, नातेवाईकांची लागट खोचक बोलणी ऐकून घ्यावी लागत होती. राहतील म्हणून सर्व वाट पाहत होते. फॅमिली डॉक्टर, स्त्री स्पेशालिस्ट, अंगारे धुपारे सर्व काही चालले होते. हळूहळू इतरांच्या वर्तणुकीत फरक पडू लागला. तिला कुणीही डोहाळे जेवण, बारसे, वाढदिवस ह्याला बोलवीनासे झाले. तिच्या तोंडावर व पाठीमागे तिला वांझोटी म्हणून सर्वजण म्हणू लागले. कुणी जवळची मैत्रीण, शेजारीण किंवा नातेवाईक हॉस्पिटलमध्ये बाळंत झाल्यावर जर ती भेटण्यासाठी गेली तर तिथे सर्व नाक मुरडत असत. कुणीही तिला बाळाचा चेहरा दाखवत नसे. स्वागत तर दूरच, परंतु इथे कशाला आलीस असा सर्वजण चेहरा करीत असत. तिच्याकडून सणासमारंभात, वाढदिवसाच्या दिवशी कोणी ओवाळूनही घ्यायला तयार नसे. तिला ओवाळण्यासाठी कोणी बोलवतही नसे आणि तिच्या हातात ओवाळणीसाठी समारंभात कोणी तबकही देत नसे. ती अपशकुनी आहे असा समज पसरला होता. लहान बाळाला तिची दृष्ट लागत असे असाही सर्वत्र समज पसरला होता. तिने ही कुत्सित नजरा टाळण्यासाठी, लागट बोलणी ऐकून घ्यावी लागत होती त्यासाठी अशा कुठल्याही समारंभाला जाणे बंद केले. ती अकस्मात कुणाच्या घरी गेली आणि जर तिथे एखादी बाई आपल्या बाळाला पाजत असेल तर ती लगेच तिच्याकडे पाठ करीत असे. जणू काही ती मुले खाणारी लावसट आहे अशा दृष्टीने तिच्याकडे सर्व बायका पाहत असत. हळूहळू सासूच्या वर्तणुकीत बदल होऊ लागला. जी सासू तिचे कौतुक करीत असे तीच तिला आता कुचके नासके, हृदयाला घरे पाडणारे बोलू लागली होती. आवडतीची ती आता नावडती झाली. तिला नवरा हा एक आधार होता. तो तिच्या पाठीमागे भक्कमपणे उभा होता. अशीच दोन तीन वर्ष गेली. आमचा मुलगा एकुलता एक आहे. एवढी इस्टेट कोणाच्या घशात घालायची? आम्हाला एक वारस पाहिजे. वंशाला दिवा, निदान पणती तरी पाहिजे असे उद्गार घरात वारंवार निघू लागले. नंतर तिच्या नवऱ्यावर हिला घटस्फोट दे आणि पुन्हा लग्न कर असा दबाव येऊ लागला. या सगळ्या दबावाखाली ती खंगून गेली. एक दिवस सासूने तिला बाजूला घेऊन विचारले, ती अशी काही गडबड आहे का? कमी जास्त काही खावेसे वाटते का? हे ऐकून तिच्या डोक्यात एक कल्पना आली. तिने लाजतच हो म्हणून सांगितले. खोटे खोटे लाजताना तिच्या काळजाचा थरकाप होत होता. तिने दिवस गेल्याचे नाटक सुरू केले. चिंचा, बोरे खावीशी वाटतात असे सांगू लागली. खोट्या खोट्या ओकाऱ्या काढू लागली. अमुक हवे, तमुक नको म्हणून सांगू लागली. केव्हा केव्हा भूक असतानाही भरल्या ताटाला नमस्कार करून ती बाजूला सारून उठून जाऊ लागली. उशिरा का होईना तिला दिवस गेल्याची सर्वत्र खात्री पटली. हे नाटक सर्व तिने नवऱ्याला सर्व काही सांगून सुरू केले होते. सासूने तिला दिवस गेल्याची खात्री करण्यासाठी त्याचप्रमाणे योग्य औषध योजना करण्यासाठी एका स्त्री स्पेशलिस्टकडे जाण्याचे सुचवले. एवढेच नव्हे तर ती तिला घेऊनही गेली स्त्री डॉक्टरांकडे.
आता तिची परीक्षा होती. तिचे पितळ उघडे पडले असते. परंतु तशी ती हुशार. डॉक्टर तपासत असताना तिने त्यांना मला मला तुम्हाला काही खाजगी सांगायचे आहे असे सांगितले. सासू अर्थातच बाहेर बसली होती. तिने थोडक्यात सर्व काही सांगितले. तुम्ही सासूला मला दिवस गेले आहेत असे सांगा आणि काही टॉनिक लिहून द्या अशी विनवणी केली. तिचा केविलवाणा चेहरा पाहून डॉक्टरबाईंनी आता मी हे खोटे बोलते, परंतु माझ्याकडे पुन्हा येऊ नका असे कटाक्षाने सुचवले. आल्यास मी तुमच्या सासूला सर्व काही खरे सांगून टाकेन असेही सांगितले. नंतर तिने आणखी एक योजना आखली. खूप आजारी पडून माहेरी जाण्याचे आणि तिथेच बाळंत होऊन नंतर मूल घेऊन सासरी यायचे ठरवले. सासूला फसवण्यात, चकविण्यात, नाटक करण्यात ती यशस्वी झाली व अशा प्रकारे बाळंतपणाच्या निमित्ताने आजारी पडून ती माहेरी आली. तिने तिच्या आई-वडिलांना सर्व काही सांगितले. त्यांना जरी असे फसवणे पसंत नसले तरीही त्यांनी नाईलाजाने मान तुकवली. तिच्या सासू-सासऱ्यांचा अधूनमधून फोन येत असे. दरवेळी खोटे बोलणे सर्वांनाच जड जात असे. मुळात सर्वच मंडळी सज्जन, परंतु त्यांना परिस्थितीने असे बनवले होते. एक दोन वेळा सासू भेटायला येऊन गेली. त्यावेळी पोट पुढे आल्याचे, गर्भार असण्याचे नाटक तिला चांगल्या प्रकारे वठवले तिने. मधूनमधून तिचा नवराही तिला भेटण्यासाठी येत असे. तिचे माहेरचे शहरही बऱ्यापैकी मोठे होते. येथील एका प्रसूतिगृहात त्यांनी खोटे खोटे नावही घातले. पैशांच्या जोरावर सर्व काही मॅनेज केले. मूल कुठून आणायचे असा मोठा प्रश्न होता. मूल मेले असे जरी सांगितले असते तरी तिचा त्रास, अवहेलना थांबली असतीच असे नाही. पुन्हा दिवस का राहत नाहीत म्हणून चौकशी सुरू झाली असती. कुठून तरी एक कायमचे लहान मूल प्राप्त करणे आवश्यक होते. जवळच्या शहरात तिची एक मैत्रीण राहत होती. तिला तिने सर्व हकीकत सांगितली. त्या मैत्रिणीने अशीच एक चालू बाई गाठली. तिला भरपूर पैसे द्यायचे कबूल केले आणि जेव्हा ती सांगेल तेव्हा हॉस्पिटलमधून एक गुटगुटीत बाळ चोरून आणण्याचे काम तिच्यावर सोपवले. आणि आता कमला हे बाल बाळ घेऊन टॅक्सीतून आपल्या घरी जात होती. जिचे बाळ चोरून आणले ती बाई जागी झाल्यावर काय हाहाकार उडेल ते दिवस ते दिसत होते. त्या बाईच्या मनाची स्थिती काय होईल हे तिला कळत होते. त्या जाणिवेंनी तिचा थरकाप उडत होता. आपण असेच परत जावे, त्या बाईला गाठून तिच्यामार्फत मूल पुन्हा त्या जागेवर नेऊन ठेवावे, आवश्यक झाल्यास गुन्हा गुन्हा कबूल करावा असे तिला वाटत होते. आपण करतो ते अतिशय चूक आहे हेही तिला कळत होते. पण आता ती परत जाऊ शकत नव्हती. तसे केल्यास तिला आपल्या सासरी ज्या परिस्थितीला तोंड द्यावे लागले असते ती परिस्थिती तिला दिसत होती. मूल परत ठेवताना सापडल्यास केलेल्या गुन्ह्याचा परिणाम म्हणून सर्वत्र होणारी बेअब्रू, सर्वत्र होणारी छीथू, कायदेशीर शिक्षा हे सर्व काही तिला दिसत होते. एका बाईचे मूल चोरून आणले म्हणून काळजाला किती इंगळ्या डसत असतील तरी मातृत्वाची तहान भागणार होती. पुढचे आयुष्य सुखासमाधानात जाणार होते. वांझोटी हा किताब कायमचा नष्ट होणार होता. आता कुत्सित नजरेला तोंड द्यावे लागणार नव्हते. एका बाईचे मूल चोरून आणले हा कलंक हृदयाच्या आयुष्यभर घेरे पाडत राहतील. परंतु त्याला इलाज नव्हता. तिने व तिच्या नवऱ्याने तिच्या सासूला आपण अनाथाश्रमामधून कायदेशीररित्या एखादे मूल दत्तक घेऊन येऊ असे सुचवले. पण तिच्या सासूला वंशाचा दिवा किंवा पणती हवी होती. सासूची लवचिकता पणती तरी चालेल एवढीच होती. परिस्थितीपुढे ती हतबल होती. इकडे हॉस्पिटलमधील ती बाई जागी झाल्यावर तिला तिचे मूल दिसेना. तिने ओरडून ओरडून हॉस्पिटल डोक्यावर घेतले. तिचा कुणाचा आकांत कुणालाही आकांत ऐकवेना किंवा पाहावेना. पोलीस आले, चौकशी झाली. पोलिसात कंप्लेंट दिली. हॉस्पिटलमधून त्या मजल्यावर रात्रीची नर्स, रात्रीची रिसेप्शनिस्ट, गुरखा अशा काही जागांना जणांना कामातील चुकारपणाबद्दल आपली नोकरी गमवावी लागली. पोलीस विचारल्यावर चौकशी चालू आहे. एक स्टँडर्ड उत्तर देत होते. कमला खरेच दिमाखाने त्या मुलाला घेऊन आपल्या सासरी आली. मीठ, मोहऱ्या ओवाळून टाकून सासूने आपल्या वंशाचा दिव्याचे स्वागत केले. तसेच काही महिने गेले आणि एक दिवस कमलाला खरोखरच ओकाऱ्या येऊ लागल्या. तिला खरेच डोहाळे लागले. आणलेले मूल भाग्याचे आहे असे तिला वाटू लागले. या मुलाच्या खऱ्या आईला शोधावे, तिच्याकडे जावे, तिला खरी सर्व हकीकत सांगावी, तिचे मूल तिला परत करावे असेही तिला बऱ्याच वेळा वाटू लागले. परंतु आता ते प्रत्यक्षात शक्य नव्हते. पोलीस चौकशी खरेच चालू आहे. पोलिसांचे हात लांब असतात, कायद्याचेही हात लांब असतात असे म्हणतात. कदाचित ती मूल चोरणारी बाई तिला पटवणारी कमलाची मैत्रीण सापडेल. त्यामार्फत कमलाही सापडेल. तिची बेअब्रू होईल, छी थू होईल. गुन्हा गंभीर आहे, तिला शिक्षाही होईल. सासूला आपण अनाथाश्रमातून मूल दत्तक घेतले असते तर बरे झाले असते हेही कदाचित लक्षात येईल. ज्या बाईचे मूल चोरले ती हळूहळू विसरूनही जाईल. तिला पुन्हा मूल होईल. कदाचित अशक्य ते शक्य होईल. कमला त्या बाळाच्या खऱ्या आईला शोधून ते बाळ तिच्याकडे सोपवील. अशा प्रकारे काळजाला सतत घर पाडणारा भुंगा दूर होईल. कदाचित काहीच होणार नाही. चोरलेला मुलगा मोठा भाऊ म्हणून याच कुटुंबात संपूर्णपणे सामावला जाईल. अनेक शक्यता आहेत. काळाच्या पोटात काय दडले आहे हे माहिती नाही.
कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.